मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर पवार Techno-Dnyan यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पीक विमा जी स्कीम आहे, पीक विमासाठी फॉर्म कसा भरायचा, आपल्या पिकांना पीक विमा कसा लागू होईल या संदर्भात हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. सी एस सी सेंटरद्वारे आपण आपला हा फॉर्म कसा भरू शकतो याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. याचबरोबर कोणत्याही पिकासाठी आपल्याला प्रीमियम किती भरावा लागेल, म्हणजे पीक विम्यासाठी आपल्याला किती हप्ता भरावा लागेल, हे कसं कॅल्क्युलेट करायचं <clears throat> या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या Techno-Dnyan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपल्याला पीक विमाचा फॉर्म भरण्यासाठी P M F B Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना, प्रधानमंत्री फसल बीमा योजना असं सर्च करायचं. P M F B Y search केल्यानंतर आपल्याला प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची वेबसाईट दिसेल, जी असेल P M F B Y dot G O V dot in. सर्वप्रथम जी वेबसाईट आपल्याला दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर इथे होमपेज आपल्याला असं दिसेल. यामध्ये ज्या पिकासाठी आपल्याला पीक विमा फॉर्म भरायचा आहे त्यासाठी आपल्याला किती पैसे भरावे लागणार आहेत, तर यासाठी इथे Insurance Premium Calculator असं इथे ऑप्शन आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या सीझनसाठी विमा फॉर्म भरायचा आहे ते सीझन निवडायचे आहे. उदाहरणार्थ खरीप किंवा रब्बी, मी आता इथे खरीप निवडतो. त्यानंतर आपल्याला वर्ष निवडायचं आहे, कोणत्या वर्षासाठी आपण हे भरत आहोत, तर दोन हजार पंचवीस मी इथं निवडतोय. त्यानंतर आपल्याला स्कीम निवडायची आहे, इथे प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही स्कीम मी निवडली. त्यानंतर आपल्याला स्टेट निवडायचं आहे, जेही स्टेट आपलं असेल ते निवडायचं आहे. मी महाराष्ट्र निवडतोय. त्यानंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला पीक निवडायचं. आता पिकामध्ये इथे वेगवेगळे पिकं आहेत, जसं ब्लॅक ग्राम म्हणजेच उडीद, कॉटन म्हणजेच कापूस, ग्रीन ग्राम म्हणजे मूग, मका, कांदा, बाजरी, त्यानंतर तूर, ज्वार आणि सोयाबीन, ती एवढे पिकं आहेत यामध्ये. त्यापैकी जे आपल्याला भरायचं आहे त्या क्रॉपचं आपल्याला इथे सिलेक्शन करून घ्यायचं आहे. मी आता कॉटन इथे निवडलं आहे. कॉटन निवडल्यानंतर आपल्याला क्षेत्र निवडायचं आहे. आता इथे हेक्टरमध्ये आपल्याला टाकायचं आहे. उदाहरणार्थ आपल्याकडे जर एकच एकर जमीन असेल तर झिरो पॉईंट चार हेक्टर असंही होईल, कारण चाळीस गुंठ्याचा एक एकर होतो आणि शंभर गुंठ्यांचा एक हेक्टर होतो. ते झिरो पॉईंट चार असं टाकायचं आहे एक एकरसाठी आणि क कॅल्क्युलेट या बटनावर क्लिक करायचं. तर आपण इथे बघू शकता टोटल आपलं कापूस या पिकासाठी प्रीमियम जो होणार आहे तो आहे तीनशे साठ रुपये आपल्याला भरायचे आहे. टोटल आपला पीक विमा जो आहे साठ हजारापर्यंतचा हा इथे ग्राह्य धरलं जाईल. म्हणजे आपलं साठ हजारापर्यंत आपल्याला विमा इथे संरक्षण मिळेल आणि आपल्याला प्रीमियम असेल तीनशे साठ रुपये. कापसासाठी तीनशे साठ रुपये प्रति एकर असा विमा आपल्याला भरावा लागेल. आपण दुसरं पीक बघण्यासाठी फक्त इथे पीक बदलून घ्यायचं आहे. जसं आता मकासाठी जर बघायचं असेल तिथे मका निवडली, क्षेत्र समजा इथे दोन एकर असेल तर झिरो पॉईंट आठ म्हणजेच ऐंशी गुंठे. कॅल्क्युलेट बटनावर क्लिक करायचं. तर आपण इथे बघू शकता मकासाठी दोन एकरसाठी पाचशे शहात्तर रुपये आपल्याला भरावे लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण आपलं पीक विम्यासाठी किती भरणं आपल्याला करायचं आहे हे बघू शकता. आता आपण बघूया फॉर्म कसा भरायचा. आता फॉर्म भरण्यासाठी आपल्याला C S C I D असणं आपल्याकडे गरजेचं आहे. सी एस सी I डीने लॉग इन करण्यासाठी इथे एनरोलमेंट पार्टनर्स या बटनावर क्लिक करायचं आणि इथे सी एस सी या बटनावर क्लिक करायचं. सी एस सी या बटनावर क्लिक केल्यानंतर हे रिडायरेक्ट सी एस सीच्या ऑप्शनवर जाईल. C S C I D password टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. सी एस सी I डीने लॉग इन केल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे P M F B Y असं सर्च करून याला क्लिक करायचं आहे. आपण direct P M F B वायवरून C S C कनेक्टने log in करू शकतो किंवा सी एस सी कनेक्टने लॉग इन करून आपण तिथून पी एम एफ बी वायच्या वेबसाईटवर जाऊ शकतो. आता इथे मी C S C connect law या बटनावर क्लिक केलं आहे, तर इथे सक्सेसफुली सी एस सीने रजिस्टर लॉग इन झालं आहे. तर आपल्याला होम पेजवर इथे आपला जो आपलं राज्य आहे ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला जी स्कीम निवडायची आहे दोन हजार पंचवीस खरीपसाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि स्कीम आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना. तर इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन नंबरचं ॲप्लिकेशनचं जे ऑप्शन आहे यावर क्लिक करायचं आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं बँक डिटेल्स देऊन व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. तर बँक डिटेल्स देताना इथे आपण I F S C कोडने सर्च करू शकतो किंवा I F S C code जर माहीत नसेल तर जिल्हा, तालुका आणि ब्रांच एक एक सिलेक्ट करून आपण अकाउंट नंबर टाकून डेटा फीच करू शकतो. तर आपण सर्वप्रथम आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर आपलं बँकेचं नाव निवडून घ्यायचं आहे, त्यानंतर आपली जी ब्रांच असेल ती ब्रांच आपण इथे निवडून घ्यायची आहे आणि आपल्याला नंतर इथे दोन्ही ठिकाणी अकाउंट नंबर टाकून चेक बँक डिटेल्स या बटनावर check bank details and continue या बटनावर क्लिक करायचं.
डिटेल चेक होईल. त्यानंतर खाली आपली सर्व डिटेल्स इथे दिसेल. जी डिटेल्स इथे दिसत नसेल तर आपल्याला सर्व डिटेल्स एकदा भरून घ्यायचे. सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्याला आपल्या बँक पासबुकनुसार name as per bank passbook, आपल्याला बँकेच्या पासबुकवर जसं नाव असेल तसं इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं नेम ॲज पर आधार इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे व्हेरी आधार व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर आपला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला एक कॅप्चा कोड दिसेल, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला बाकी डिटेल्स इथे भरून घ्यायचे, आपला पत्ता पूर्ण इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला डिक्लेअर नॉमिनी लेटर या बटनावर क्लिक करून सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला पीक विम्यासाठी आपलं क्षेत्र ज्या तालुका जिल्ह्यामध्ये असेल ते निवडत चालायचं. आता सर्वप्रथम आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर आपलं रेव्हेन्यू सर्कल, त्यानंतर ग्रामपंचायत, त्यानंतर विलेज. असं निवडून झाल्यानंतर आपल्याला सिलेक्ट क्रॉप, तर इथे पीक निवडायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला पीक निवडायचं आहे, त्यासाठी आपल्याकडे Pik Pera स्वयंघोषणापत्र असणं गरजेचं आहे, ज्याचा फॉर्म आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्या लिंकमध्ये मिळून जाईल. तर अशा प्रकारे स्वयंघोषणापत्र आहे, यामध्ये सर्व माहिती भरून आपल्याला सही करून स्कॅन करून ठेवायचं आहे. पाचशे के बीच्या आत आपलं स्कॅन झालेलं पी डी एफ पाहिजे, ते पी डी एफ आपल्याला अपलोड करायची. सर्वप्रथम आपल्याला पीक निवडायचं आहे, त्यानंतर लागवडीची दिनांक निवडायची जी असेल ती, त्यानंतर आपल्याला आपला इथे सर्वे नंबर निवडायचा आहे, त्यानंतर आपल्याला इथे खाते क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं शेत निवडायचं आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. तर टोटल आपलं झिरो पॉईंट आठ आलं आहे, त्यामध्ये मी इथे चाळीस आर कापूस करतो. मी इथे दुसरं पीक निवडतोय, दुसरं पीक आहे, त्याची तारीख इथे टाकून घ्यायची लागवडीची. त्यानंतर पुन्हा सेम सर्वे नंबर, खाते नंबर आणि व्हेरीफाय. पुन्हा आपलं जे नाव आलं आहे ते सिलेक्ट करायचं, सबमिट या बटनावर क्लिक करायचं. तर उरलेले चारमध्ये बी चार म्हणजेच अर्धा एकर आपल्याला तूर टाकलं आहे. त्यानंतर आहे मूग, त्यासाठी ग्रीन ग्राम या बटनावर क्लिक करायचं आहे, लागवडीची दिनांक टाकायची. त्यानंतर पुन्हा सेम सर्वे नंबर, खाता नंबर आणि व्हेरीफाय. पुन्हा इथे आपलं नाव निवडायचं आहे, सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ॲड क्रॉप डिटेल्स. आता इथे आपण बघू शकता सर्व डिटेल्स आपली भरून झाली. एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड करताना सर्वप्रथम आपल्याला पासबुकचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करताना लक्षात ठेवायचं आहे की आपला फोटो हा पाचशे के बीच्या आत असला पाहिजे. फोटो अपलोडच्या ऑप्शनला जायचं आहे. त्यानंतर आपलं डॉक डॉक्युमेंट्स जिथे असतील ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. तो फोटो सिलेक्ट करून अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. पासबुक अपलोड सक्सेसफुल झालं आहे. त्यानंतर अपलोड your land records या बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपण जे पंधरा चौदा हा सातबारा निवडला होता त्यावर क्लिक करायचं आहे आणि अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आहे सोईंग सर्टिफिकेट. सोईंग सर्टिफिकेटचा फॉर्म डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळेल, तो डाउनलोड करून प्रिंट करून संपूर्ण भरून घ्यायचा आहे. पिकांची माहिती आणि स्कॅन करून तो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. सर्व डिटेल्स अपलोड झाल्यानंतर आपल्याला खाली प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर सर्व माहिती आपल्याला चेक करून घ्यायची आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण पेमेंट डायरेक्ट आता लगेच करू शकता किंवा पे लेटर या बटनावर क्लिक करून पेमेंट नंतर करू शकता. मी इथे पे लेटर या बटनावर क्लिक करून पेमेंट नंतर करण्यासाठीचं ऑप्शन तुम्हाला सांगतो. तर आपण जे ॲप्लिकेशन केलेलं आहे तर अनपेड ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला ते दिसेल. इथे आपण चेक करू शकता, इथून आपण पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पेमेंट करता येईल आणि आपण आपला फॉर्म भरू शकतो. तर इथे बघू शकता पाचशे पंच्याहत्तर रुपयाचं आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी ते व्हिडिओ ट्रान्झॅक्शनवर क्लिक करायचं आहे आणि मेक पेमेंट या बटनावर क्लिक करून पेमेंट करायचं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला पीक विम्याचा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.